Daryapur तालुक्यातील येवदा येथे स्वयं कम्प्युटर व अकादमी आणि ई गणेशा फाउंडेशन यांच्या वतीने गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांकरिता चित्रकला व रंगभरण स्पर्धा 23 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. 150 पेक्षा अधिकच्या स्पर्धकांची नोंद आयोजकांच्या वतीने घेण्यात आली आहे. उद्याच्या आत्मनिर्भर भारताचे नेतृत्व हे युवकांच्या हातात आहे. आजचा युवक सक्षम व्हावा, जागतिक संकटांशी त्याला तोंड देता यावे, पर्यावरण संवर्धन व त्यासमोरील आव्हाने याची विद्यार्थ्यांना नेमकी माहिती व्हावी यासाठी भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य नकुल सोनटक्के यांच्या संकल्पनेतून व स्वयं कम्प्युटर आणि अकादमी तसेच ई गणेशा फाउंडेशन यांच्या पुढाकारातून येवदा येथील श्रीराम मंदिरात विद्यार्थ्यांकरिता रंगभरण व चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सामाजिक ऐक्य, पर्यावरण संवर्धन, जंगलतोड, वृक्षतोड, वृक्षारोपण इत्यादी विषय स्पर्धेकरिता निवडण्यात आले होते. भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार प्रकाश भारसाकळे, माजी आमदार रमेश बुंदिले, शिक्षक नेत्या संगीता शिंदे, सरचिटणीस नितीन गुडदे, विवेक गुल्हाणे, रेखा मावसकर, डॉक्टर विलास कविटकर, मदन बायस्कार, विधानसभा प्रमुख गोपाल चंदन आदीच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा घेण्यात आल्याची माहिती यावेळी नकुल सोनटक्के यांनी दिली. परीक्षणाची जबाबदारी माजी गट शिक्षणाधिकारी संजय वाघमारे, संतोष मुरकुटे यांनी पूर्ण केली. तर स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर अरुण चोरे, संजय वाघमारे, संतोष मुरकुटे, नरेंद्र मानकर, प्रमोद शिंगणजुडे, प्रकाश तायडे, पार्थ हाडोळे, संकल्प शिंगणजुडे, नैतिक घुले, संतोष मालवे, प्रेम मुंडाले, वैभव मुंडाले, ज्ञानपाल राऊत, प्रकाश हाडोळे यांच्यासह येवदा येथील नागरिकांनी परिश्रम घेतले. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.